नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर हे आहे ब्रुटॉन, ब्रुटॉन वेस्ट. तर ही एक लिटरचं कॅन्ड आहे आणि हे शेळी बंदिस्त शेळी पालनात खूप महत्त्वाचं औषध आहे. आपण शेळ्यांना दर तीन महिन्याला डिवर्मिंग करतो. डिवर्मिंग करणं महत्त्वाचं आहे शेळ्यांना, कारण त्यांच्या पोटातले जंत मारण्यासाठी डिवर्मिंग करावी लागते. आणि शेळ्यांना डिवर्मिंग केल्यानंतर त्यांच्या पोटाला नरिश करण्यासाठी आपल्याला हे लिव्हर टॉनिक आपल्याला शेळ्यांना द्यायचं असते. हे दार उघडावं एवढं, तर शेळ्यांना द्यायचं असते. तर आपण काय करायचं की दर तीन महिन्याला उघडायले, दर तीन महिन्याला शेळ्यांना डिवर्मिंग करायचं. आणि लहान पिल्ल्यांसाठी शेळी आल्यानंतर दहा दिवसाला डिवर्मिंग करायचं असते. दोन एम एल द्यायचं लहान पिल्ल्याला आणि शेळीला दहा एम एल. तर प्रत्येक तीन महिन्याला शेळीला डिवर्मिंग करायचं असते. आणि डिवर्मिंगनंतर एक दिवस सोडून आपल्याला शेळ्यांना हे ब्रुटॉन द्यायचं असते. तर डिवर्मिंग महत्त्वाचे आहे, कारण आपण किती बी पेंड घातली अगर कितीही चांगलं खाऊ घातलं शेळ्यांना तरी त्यांचं पोषण होत नाही. ती मधले शरीरातले किटाणू ती क अन्न खाऊन घेतात, अगर त्यांचं पोषण खाऊन घेतात. म्हणून दर तीन महिन्याला मोठ्या शेळ्यांना आपल्याला डिवर्मिंग करायची असती. आणि लहान पिल्ल्यांना जन्मल्यापासून दहा दिवसाला एकदा करायची आणि तिथून पुढे महिन्या महिन्याला दोनदा करायची. आणि त्याच्यानंतर पाच दिवस हे ब्रुटॉन नावाचं औषध लिव्हर टॉनिक पिल्ल्यांना पाच एम एल आणि शेळींना दहा एम एल द्यायचं असते. तर हे शेळी पालनातलं अत्यंत महत्त्वाचं औषध आहे, कारण दर तीन महिन्याला ज्यावेळेस आपण शेळीचं डिवर्मिंग करतो त्यावेळेस शेळ्यांना म्हणजे शे शेळ्यात ते एक एक प्रकारचं डिवर्मिंग म्हणजे विषच असते. आणि ते आपण त्यांच्यातले किटाणू मरण्यासाठी, त्यांच्या पोटातले किटाणू मारण्यासाठी आपण शेळ्यांना डिवर्मिंग करतो. पण त्याचा काही ना काही इफेक्ट, काही ना काही त्रास शेळ्यांच्या पोटावर अगर पचनावर होत असतो. आणि ते पचन अगर त्यांचं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला हे ब्रुटॉन द्यायचं असते. तर जसं आपण केस धुतल्यानंतर केसांना तेल लावतो, तसंच प्रकारेही की जर म्हणजे असं ही झाल्यासारखं होते ती मधून पोट काय म्हणता येईल, त्यांचं नरिशमेंट निघून जाते, अगर त्याचा ओलावा निघून जाते, कोरडं पडते ते पोट सगळं. आणि त्याच्यामुळं शेळ्यांना ही ब्रुटॉन औषध देणं महत्त्वाचं आहे. कोंबडी पालनात पण ब्रुटॉन वापरते, पण आपण काय आतापर्यंत वापरलं नाही. आपले असे मुक्त सोडून केलेले आहेत, लसीकरण केलेले आणि त्याच्या व्यतिरिक्त कोंबड्यांना काहीही औषध दिलेलं नाही आणि कोंबड्या आपल्या तरीही अशा चांगल्या आहेत. लसीकरण झा झालं आपलं कोंबड्यांच्या पिल्ल्यांचं आणि जरा उशिरा झालं होतं. काय चाललंय बघू आता इथं.
खाली बसा का ते? राहू दे, काय असं का?
कोंबड्याला खाद्य टाकायचं चाललंय छोट्या पिल्ल्याला. ही नऊ दिवसाचे पिल्ले असतील है का ना आपले?
हो, नऊ दहा दिवस.
आपण किती बावन्न पिल्ले होते ना आणले तर फिफ्टी टू, तर दोन पिल्ले ह्याच्यातले एक्सपायर झाले.
बावन्न पिल्ले मारली.
आणि हे पाणी सकाळी आणि संध्याकाळी बदलतो आम्ही. आणि हे पिल्ले असं खाद्य खायला लागले.
लावायचं का?
लावा.